अंजनगाव सुर्जी येथे शेतकरी संघटनेने मुख्यमंत्री पॅकेजची होळी करून केला निषेध. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या बातम्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारने जाहीर केलेले एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज फसवे असल्याचा आरोप करत अंजनगाव तालुका शेतकरी संघटनेने तहसील कार्यालयासमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पॅकेजची होळी केली. संघटनेच्या मते यावर्षी घोषित मदत ही मागील वर्षाच्या तुलनेत कमी असून शेतकऱ्यांवरील अन्याय आहे. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे शेतीमालाचे भाव कोसळले असून शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी अशी मागणी संघटनेने केली. तसेच ज्वारी खरेदी बंद असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी ज्वारीचे भरलेले ट्रॅक्टर तहसील कार्यालयाच्या आवारात उभे केले. दोन दिवसांत शासनाने निर्णय न घेतल्यास आमरण उपोषणाचा इशाराही देण्यात आला. या आंदोलनाला शेतकरी संघटनेचे श्रीकांत पुसदेकर, माधवराव गावंडे, राजेंद्र आगरकर, सुनील पाटील साबळे, संजय हाडोळे, मनोहर रेचे, गजानन दुधाळ, संजय हिंगे, मधुकर मोरे, किशोर काळमेघ, देविदास ढोक, अशोक वर्गे, सुशांत दुधाळ, जुगलकिशोर कासट, अरुण सेवाणे, विजय वानखडे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अंजनगाव सुर्जीवरून मनोज मेळे.
जिंदाबाद, शरद जोशी जिंदाबाद, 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 शरद जोशी जिंदाबाद. शेतकरी संघटनेचा.
शेतकरी संघटनेच्या वतीने काही शेतकरी या ठिकाणी अ, आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊया. अ, माझ्यासोबत आहेत. काय नाव दादा आपलं?
मी गजानन धुदाट, तालुका अध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटना. आज रोजी अंजनगाव तालुक्यातील पाच महिन्यापासून ज्वारीची खरेदी च्याकरता नोंदणी केलेली आहे, परंतु उर्वरित दोनशे लोकांची ज्वारी मोजली गेली आणि तीनशे लोक अजून ज्वारीपासून मोजणीपासून वंचित आहेत. त्यांची ज्वारी मोजण्या यावी, बंद पडलेली ज्वारी खरेदी पुन्हा सुरू करा, याकरता आज आम्ही ट्रॅक्टर घेऊन तहसील कार्यालयावर हे ट्रॅक्टर उभे करणार आहोत आणि आमची ज्वारी जोपर्यंत मोजल्या जात नाही तोपर्यंत आमचे ट्रॅक्टर इथंच आम्ही ठेवू. त्याकरता हे या ठिकाणी आज आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि तसेच प्रशासनानं जे पॅकेज जाहीर केलं त्या पॅकेजची हे फसवं पॅकेज आहे, याची आम्ही आज होळी करणार आहोत. याकरता या ठिकाणी हे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
<clears throat> Sanjay उत्तमराव हाडोळे, तालुका अध्यक्ष, शेतकरी संघटना. आज या ठिकाणी हे जे काही आंदोलन घेण्यात आहे याचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे सरकारनं जे एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज दिलं आहे, या पॅकेजमध्ये अंजनगाव तालुक्यात आजपर्यंत आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्याला एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आणि मिळण्याची शक्यतासुद्धा नाही. दिवाळी फक्त येथे फक्त पाच दिवसावरती येऊन ठेपली आहे आणि आमच्या शेतकऱ्याची दिवाळी जर अंधारात होत असेल आणि त्याला जर काही मिळत नसेल तर हे सरकार अत्यंत फसवं सरकार आहे आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही या सरकारचा ही पॅकेजची होळी करून निषेध व्यक्त करणार.
सोबत सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ शेवाणे नेहमी हे आंदोलन करतात आणि या चर्चेत विषय राहतात. तर माझ्यासोबत अ, आपण काय सांगाल दादा, आज जे काही उपोषणाचं आपण बसलेले आहात, शेतकऱ्यांची व्यथा काय आहे नेमकी?
शेतकऱ्यांच्या व्यथा म्हणजे यावर्षी ओला दुष्काळ पडलेला आहे आणि मला एकच सांगायचं आहे, खरं तर यावर्षी ह्या ओला दुष्काळ पडतच नव्हता, परंतु या देशाचे मुख्यमंत्री म्हणत होते की बा जेव्हा दुष्काळ पडन तेव्हाच या देशातली कर्जमाफी होईल. म्हणून हे पनोती जे आहे, जे शेतकऱ्याला ओल्या दुष्काळाची जे पनोती लागलेली आहे, हे या फडणवीस सरकारच्या पनोती लागलेली आहे. आणि त्यासाठीच आज प्रत्येक शेतकऱ्याले असं वाटून आलं की बा दिवाळी करा तर कशा पद्धतीची करा, त्यांच्या लहान लहान मुलांनासुद्धा कपडे ते घेऊ शकतील किंवा नाही घेऊ शकत अशी परिस्थिती आहे. पिकं खूप खराब झालेले आहेत की ते ज्या पिकाले पैसेसुद्धा लावले ते पैसेसुद्धा निघणार नाहीत.
दिवाळी हा सण शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण असतो आणि अशा वेळेला या शेतकऱ्याच्या या घरात दिवाळी आनंदाने साजरी व्हावं म्हणून त्याला या बाजारपेठेमध्ये ज्वारी आणणे आणि बाजार बाजारपेठेमध्ये ज्वारीचं मोजमाप होणे जरुरी आहे. परंतु काही कारणास्तव सरकारने ही ज्वारीची जी खरेदी आहे, ज्वारीचं जे मोजमाप आहे हे बंद करून ठेवलेलं आहे. ही शेतकऱ्याच्या बाब दृष्टीनं अतिशय अन्यायकारक बाब आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी तालुक्याच्या वतीनं प्रशासनासमोर राहिलेल्या शेतकऱ्यांची ज्वारीची खरेदी त्वरित सुरू करण्यात यावी आणि आमचे जे शेतकरी आज इथे माल घेऊन आलेले आहे या शेतकऱ्यांचा माल आम्ही तहसीलदार यांच्याकडे ताब्यात देणार आहोत. त्याकरता आम्ही आज हे आंदोलन सक्रियपणे येथपर्यंत घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.
संघटनेचे अ, सर्व कार्यकर्ते, शेतकरी वर्ग या ठिकाणी अ, ठिय्या आंदोलनासाठी बसलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी ज्वारी लेवीमध्ये टाकलेली आहे, एक दोनशे आठ शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये लागलेली आहे, परंतु ज्या लोकांनी अ, नोंदणी करून, ऑनलाईन नोंदणी करून टोकनसुद्धा दिलेलं आहे, परंतु त्यांची त्यामध्ये खरेदी केली नसल्यामुळे या ठिकाणी ते ठिय्या आंदोलन देऊन या ठिकाणी तहसीलदार मॅडम यांना भेटणार आहेत आणि सरकारना सांगणार आहेत की आमची सुद्धा जेव्हा त्यांनी खरेदी करावी. आता नेमकं काय घडते याकडे सर्वांनी तालुक्यातील लोकांचे लक्ष लागलेलं आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मनोज मेढे, अंजनगाव सुर्जी.